The news line, अचूक वेधक.
नमस्कार, मी सागर राजाराम पवार, academic coordinator, Shri academy सा Shri academy of science Karad. Agnipankh foundation संचलित श्री अकॅडमी ऑफ सायन्स कराड यामार्फत या वर्षीपासून आपण अग्निपंख सायंटिया स्कॉलरशिप नावाची एक्झाम आपण कंडक्ट करत आहोत. तर या एक्झामसाठी दहावीला असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करावं हे मी तुम्हाला विनंती करतो. याचं कारण असं, दहावीनंतर येऊ घातणाऱ्या ज्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहेत, जसं की J E E, NEET, M H T C E T किंवा अजून ज्या काही याच्यापेक्षा पुढच्या एक्झाम आहेत, या सर्व एक्झामची थोडीफार का होईना पण प्रायोगिक तत्वावरती तयारी व्हावी म्हणून या एक्झामचा नक्कीच विद्यार्थ्यांना उपयोग होईल. आपण दहावीपर्यंत स्टेट बोर्डमध्ये काय करत असतो तर थेरीचे पेपर लिहित असतो. आपण ही जी परीक्षा घेतोय ती परीक्षा ओ एम आर शीटवरती घेतोय की जेणेकरून मुलांना पुढे येणाऱ्या त्या परीक्षेचं थोडंसं का होईना पण आकलन होऊन जाईल. तर या परीक्षेचा मेन मोटिव्ह जो आहे तो दहावीनंतर पुढे करिअरमध्ये असणाऱ्या ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या ऑपॉर्च्युनिटी आपल्याला मिळाव्यात आणि त्या ऑपॉर्च्युनिटीसाठी असणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्याची थोडीशी तयारी व्हावी म्हणून आपण ही एक्झाम या ठिकाणी घेत आहोत. तसंच सर्व मुलांचं, दहावीच्या सर्व मुलांच्या जे काही अंगीकृत गुण आहेत त्यासाठी आपण ही जी परीक्षा आहे ती अशा पद्धतीनं कॅरी आउट करतो की त्यासाठी आपण त्यांचाच दहावीचा असणारा सिलेबस, त्यामध्ये सायन्स वीस मार्क, त्यानंतर मॅथमॅटिक्स वीस मार्क आणि जनरल ॲप्टिट्यूड म्हणजे त्यांचा बाकीचा जो काही बाहेर कौशल्य आहे त्या सर्व गोष्टी त्यांच्या तिथं सिद्ध होतील अशा पद्धतीनं आपण टोटल पन्नास प्रश्नांची आपण ही एक्झाम घेत असतो. प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी चार गुण आपण दिले जातात. टोटल दोनशे मार्क्सची ही एक्झाम असते. त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असतं. जर समजा एक क्वेश्चन चुकला तर त्या मुलांचा एक मार्क त्या ठिकाणी कमी होणार आहे. या सर्व एक्झामसाठी काही पारितोषिक आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण ठेवत आहोत. तर पहिलं पारितोषिक आहे सात हजार एक रुपये, त्याचबरोबर ट्रॉफी, त्याचबरोबर त्यांना स्कॉलरशिप थोडीशी मिळेल. दुसरं जे काही पारितोषिक आहे ते पाच हजार एक रुपये आहे. तिसरं पारितोषिक आहे ते तीन हजार एक रुपये आहे आणि दहा विद्यार्थ्यांसाठी उत्तेजनार्थ एक एक हजार रुपयेचं कॅश प्राईज पारितोषिक आपण त्या ठिकाणी देत आहोत. तर या परीक्षेचा सर्व म्हणजे सी बी एस ई बोर्डला असणारे विद्यार्थी, स्टेट बोर्डला असणारे विद्यार्थी, मराठी मीडियमला असणारे विद्यार्थी, सेमी इंग्लिशला असणारे विद्यार्थी आणि इंग्लिश मीडियमला असणारे विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी या परीक्षेचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा अशी मी श्री अकॅडमी ऑफ सायन्स कराडतर्फे विनंती करत आहोत. तर या एक्झामसाठी तुम्हाला रजिस्टर करण्यासाठी आम्ही काही नंबर्स देत आहोत. तर त्या नंबरवरती तुम्ही तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या शाळेचं नाव आणि तुमचा व्हॉट्सअपचा जो नंबर आहे तो कृपया सेंड करा.
ते नंबर खालीलप्रमाणे आहेत: चौऱ्याऐंशी एकोणसाठ चारशे चव्वेचाळीस आठशे एक्केचाळीस, शहाण्णव सदतीस चौसष्ट तेहतीस त्रेसष्ट आणि अजून काही नंबर्स आहेत की अ, ज्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट गुगलवरती सर्च करून तुम्ही बघू शकता, माहिती घेऊ शकता. या या परीक्षेचा जो काय अ, पत्ता आहे, अ, सेंटरचा जो काय आमचा पत्ता आहे तो कराड ओगलेवाडी रोड, सूर्या हॉटेलच्या पाठीमागे, विद्यानगर, सैदापूर. धन्यवाद.
The news line, अचूक वेधक.